पावसाळा म्हटलं की आपल्याला नेहमीच गरमागरम भजी खावीशी वाटतात, पण तीच भजी करण्याऐवजी आज बनवले आहेत ब्रेड पकोडे. आता विकतचे जे पकोडे असतात त्याच्यामध्ये बटाटे घातलेले असतात आणि काही मसाले घातलेले असतात. याच्यामध्ये आलू मसाल्याची भाजी वेगळ्या पद्धतीने दाखवलेली आहेत, शिवाय काही चटण्या दाखवलेल्या आहेत, त्यामुळे ब्रेड पकोडे एकदम टेस्टी होतात. 1.5 कप बेसन घेतलेले आहे. आता सुरुवातीला आपण बेसन भिजवून घेऊया, म्हणजे काय होईल, बेसनमध्ये थोडे कण राहिलेले असतात ते व्यवस्थित भिजले जातील आणि कवर एकदम कुरकुरीत होईल, हलकं फुलकं होईल. आता सुरुवातीला थोडं थोडं पाणी घालून गुठळ्या मोडून घेऊया. एकदम पाणी घातलं तर गुठळ्या तशाच राहतात आणि व्यवस्थित पीठ भिजत नाही, यासाठी थोडं थोडं पाणी घालून घेऊया. 1 कप पाणी घातलेलं आहे, पीठ भिजेल इतकं पाणी घालून घेऊया. बेसनचं बॅटर एकदम स्मूथ झालेलं आहे, याच्यामध्ये मी अर्धा कप पाणी घालून घेते. टोटल 1.5 कप पाणी घातलेलं आहे. आता पिठाला एकदम फ्लोई कन्सिस्टन्सी आलेली आहे. 1.25 कप ते 1.5 कप पाणी लागू शकतं, थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं. 3 मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत आणि बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता बटाटे उकडताना बटाटा फुटलेला आहे इतपत तो व्यवस्थित उकडून घ्यायचा. आतमध्ये बटाटे कच्चे राहिले तर व्यवस्थित स्मॅश होणार नाहीत. आपण आलू मसाला करणार आहे, त्याच्यासाठीचा आपण मसाला करून घेऊया. धने घेतलेले आहेत 3 चमचे, जिरे घेतलेले आहेत 1 मोठा चमचा, 2 वेलची, 1 छोटा दालचिनीचा तुकडा, 6-7 लवंग, 6-7 काळी मिरी, बडीशेप अर्धा चमचा. हा सर्व मसाला हलकासा गरम करून घेऊया. आता हा आलू मसाल्यासाठी मी घरगुती मसाला बनवत आहे. तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही धणे पावडर, जिरे पावडर असा मसाला वापरून सुद्धा आलू मसाला करू शकता. घरगुती सर्व ताजे मसाले वापरलेले आहेत, ताज्या मसाल्यांचा सुगंध चांगला येतो. हा मसाला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचा. हाच मसाला आपण बटाट्यांमध्ये घालणार आहे, बेसनचे जे कवर आहे त्याच्यासाठी वापरणार आहे आणि गोड चटणी करणार आहे त्याच्यासाठी पण हा मसाला वापरणार आहे. थोडा थोडा सगळ्यांसाठी वापरणार आहे, यासाठी थोडासा जास्त बनवलेला आहे. आपला पॅटीससाठीचा मसाला तयार आहे. मसाला गरम केल्यामुळे लगेच वाटतो. गोड चटणीसाठी साहित्य घेतले. आता गोड चटणी मी एकदम साध्या पद्धतीने लगेच झटकन होणारी दाखवत आहे. 1 कप गूळ घेतलेले आहे. चिंच 1-2 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेली. मिक्सरमध्ये चिंच वाटून घ्यायची, गाळण्याने गाळून घ्यायचा म्हणजे त्याचा पल्प खाली निघेल. तर चिंच मिक्सरला लावली आणि थोडं थोडं पाणी घालत व्यवस्थित गाळून घेतली. अशा पद्धतीने गाळून घ्यायची, म्हणजे हा चोथा आहे तो वरती राहतो. चिंचेला काही धागे असतात ते वरती, किंवा त्याचं साल थोडंसं घट्ट असतं, यासाठी हे असं व्यवस्थित पिळून घ्यायचं. आता खाली याचा कोळ पडलेला आहे, हा आपण वापरूया. आता एका पातेल्यामध्ये गूळ घातलेला आहे. जाड बुडाचं पातेलं घ्यायचं, गूळ करपायला नको, चटणी व्यवस्थित व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये चिंचेचा कोळ घालूया, अर्धा चमचा आपण बनवलेला मसाला घालूया, चिमूटभर हळद, पाव चमचा मीठ, पाव चमचापेक्षा पण थोडंसं घेतलेलं आहे, अर्धा चमचा तिखट, चिमूटभर हिंग. याच्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालूया. गूळ विरघळायला पाहिजे यासाठी पाणी घातलेलं आहे. आता सर्व मिक्स करून घेऊया. आता 2 ते 3 मिनिट हे उकळायला देऊया. आता चटणीला उकळी आलेली आहे, गोड चटणी आपण बनवली होती. आता ही 2 ते 3 मिनिट अशीच उकळत ठेवूया. आता गुळाचा पाक व्हायला पाहिजे, चटणी आपल्याला जाडसर पाहिजे. ब्रेडला आपण चटणी लावायची आहे, त्यासाठी थोडीशी जाडसर बनवूया. 2 ते 3 मिनिट उकळी आल्यानंतर गुळाला थोडासा पाक होईल. गुळाचा पाक झाल्यानंतर चटणी थोडीशी जाडसर होईल. आपली चिंच गुळाची चटणी थंड करून घेतलेली आहे आणि थंड झाल्यानंतर अशी दाट झालेली आहे ती.
पुदिन्याची पाने एक मूठभर घेतलेली आहेत, कोथिंबीर एक अर्धी मूठ घेतलेली आहे, 3 मिरची घेतली आहे. मिरची तुमच्या आवडीनुसार घ्या. आपण बनवलेला मसाला घेऊया. 1 चमचा मसाला घेतलेला आहे. आता ही फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, डाळवं ते घालून घेऊया. आता हे 2 चमचे घेतलेले आहे. समजा फुटाण्याची डाळ आपल्याकडे नसते तर अशा वेळी काय करायचं, 2 चमचे हरभरा डाळ पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवायची, सकाळी निथळून घ्यायची आणि कढईमध्ये थोडं तेल घालून शालो फ्राय करायची. अशा केल्यामुळे आपली डाळ आहे ती एकदम हलकी होते आणि त्याच्यानंतर आपण ती मिक्सरमध्ये वाटून घ्यायची. आता पुदिना चटणी थोडीशी थिक होते, जाडसर होते, यासाठी ही डाळ वापरलेली आहे. पाव चमचा मीठ घालूया, आलं घालूया 1 इंच, 7-8 लसणाच्या पाकळ्या, 3-4 कढीपत्त्याची पाने. आता हे सर्व आपण वाटून घेऊया बारीक. हिरवी चटणी बारीक वाटून घेतलेली आहे. आता ही अशी दाटसर झालेली आहे. समजा डाळवं नाही घातलं, शेव घातला दाट होण्यासाठी तरी पण चालेल. आलू मसाला करूया. मोहरी तडतडली, कढीपत्ता, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा भाजूया, थोडासा मऊ करून घ्यायचा, खूप जास्त कांदा भाजायची गरज नाहीये. कांदा आपला आलू मसाल्यामध्ये दिसला पाहिजे, फक्त मऊ करून घेऊया. कांदा मऊ झालेला आहे, तर आपण मसाला घालून घेऊया. हळद पाव चमचा, मीठ अर्धा चमचा, पाव चमचा लाल तिखट, 1.5 चमचा आपण जो मसाला बनवला होता तो घालूया, 1 चमचा पुदिन्याची चटणी. मसाला मिक्स करूया. 3 चमचे पाणी घालूया. मसाले सर्व जळायला नको. मसाल्याला एक वाफ येऊ द्या. मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये बटाटे घालून घेऊया. 3 बटाटे मी ओबडधोबड असे चिरून घेतलेले आहेत. बटाटा मसाल्याबरोबर व्यवस्थित भाजून घेऊया. हा बटाटा आहे तो स्मॅशरने स्मॅश करून घेऊया. सर्व साहित्य एकजीव झालं पाहिजे. आलू मसाला व्यवस्थित स्मॅश करून घेतलेला आहे. आलू मसाल्याची भाजी आपली तयार आहे. आता याला थंड करून घेऊया. आलू मसाला बनलेला आहे, पुदिना चटणी बनलेली आहे, चिंच गुळाची चटणी बनलेली आहे. आता हे साहित्य बनवण्यासाठी वेळ झालेला आहे, खूप कष्टाचं काम आहे, वेळ पण लागतो. जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही काय करा, बटाटे उकडून घ्यायचे आणि विकतचा मसाला वापरा. धने पावडर, जिरे पावडर किंवा काही कुठले मसाले वापरायचे ते वापरून आलू मसाला बनवा. चिंचेची चटणी विकत मिळते किंवा याच्याऐवजी तुम्ही टोमॅटो सॉस वापरला तरी चालेल. फक्त पुदिन्याची चटणी तुम्हाला घरी बनवावी लागेल, त्यामुळे झटपट तुमचं काम होईल. 10 मिनिट बेसन व्यवस्थित भिजलेलं आहे, अशी फ्लोई कन्सिस्टन्सी पाहिजे, अशा पद्धतीने भिजवून घ्यायचं आहे बेसन. आता याच्यामध्ये ओवा घालूया अर्धा चमचा, तीळ घालूया अर्धा चमचा, आपण बनवलेला मसाला घालूया अर्धा चमचा, पुदिना चटणी घालूया 1 चमचा. पुदिना चटणी घातल्यामुळे आपल्या वरच्या कवरला एक फ्लेवर येतो चांगला. तिखट घालूया पाव चमचा, हळद घालूया पाव चमचा, मीठ अर्धा चमचा. सर्व साहित्य आपण घातलेलं आहे, त्यामुळे आपलं कवर पण एकदम टेस्टी होईल. भाजी तर टेस्टी होणारच आहे, त्याच्याबरोबर कवरला पण एक छान टेस्ट येईल.
आता सगळ्यात शेवटी सोडा घालूया. आता आपण ज्यावेळी तळायला घेणार आहे त्यावेळी सोडा घालायचा, खूप जास्त आधी घालून नाही ठेवायचा. मिक्स करूया व्यवस्थित आणि आता आपण पॅटीस तळून घेऊया. 2 ब्रेड स्लाइस घेतलेले आहे. आता या चटण्या आपण सुरुवातीला लावून घेऊया. एक साईडला पुदिना चटणी लावूया, दुसऱ्या साईडला चिंचगुळाची चटणी लावून घेऊया. बाहेर विकतचे जे ब्रेड पकोडे असतात त्याच्यामध्ये फक्त आलू मसाला घालतात आणि तळतात, तर आपण असं नाही केलेलं, चटण्या वापरलेल्या आहेत, कवरमध्ये पण चटण्या घातलेल्या आहेत, त्यामुळे ब्रेड पकोडे एकदम टेस्टी होतात. आता एका साईडला आपण आलू मसाला लावून घेऊया. आलू मसाला पण मी भरपूर लावलेला आहे. ही ब्रेड स्लाइस याच्यावर ठेवूया आणि त्रिकोणी आकारामध्ये कट करून घेऊया अशा पद्धतीने. आता ह्याचे थोडेसे मोठे भाग होतात. आपल्या घरामध्ये आपण तेल कमी वापरतो, तर ह्यासाठी तुम्ही अजून एक त्रिकोणी भाग केला तरी चालेल, म्हणजे तेल जास्त लागणार नाही, कमी तेलामध्ये पण तुम्ही पॅटीस तळू शकाल. आता एक भाग मी कट करते अजून. असे छोटे छोटे केल्यामुळे लवकर तळतात, कमी तेल पण लागतं. आता पॅटीसमध्ये आपल्याला हिरवी चटणी, बटाटा सर्व व्यवस्थित दिसत आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घोळवून घेऊया. तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. आता सुरुवातीला आपण टाकणार आहे त्यावेळी गॅस मोठा करायचा, व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचं. गॅस मोठाच आहे. आता हा छोटावाला पॅटीस पण तळून घेऊया. आता लगेच तेल थंड होतं म्हणून मी गॅस मोठा केला होता. थोडासा भाजलेला पॅटीस दुसऱ्या बाजूला परतून घेऊया आणि गॅस मध्यम करूया. दुसऱ्या बाजूला पण भाजून घेऊया. एक 2 ते 3 मिनिट दुसऱ्या बाजूला भाजून घेऊया. आता ह्याचं जे कवर आहे ते क्रिस्पी होतं एकदम, आणि खूप जास्त घट्ट करायचं नाही, खूप जास्त पातळ ठेवायचं नाही, आणि व्यवस्थित कोट करायचं, म्हणजे आतमध्ये ब्रेड आहे त्याच्यामध्ये तेल शिरणार नाही आणि आपले ऑइली नाही होणार पॅटीस. पॅटीस तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आता आपण हे काढून घेऊया. 3 ते 4 मिनिटात व्यवस्थित पॅटीस आपले झालेले आहेत, एकदम क्रिस्पी झालेले आहेत. छोटे साईजची, मोठ्या साईजची, तुमच्या आवडीनुसार कसेही बनवा. एक ब्रेड पकोडा कापून दाखवते. चटण्या, भाजी याचा लेअर एकदम सुंदर आलेला आहे. चटण्यांमुळे ब्रेड पकोडा खायला मजा येते. ब्रेड पकोडे आपले तयार आहेत. आवाजावरून ओळखू शकता तुम्ही किती कुरकुरीत झालेले आहेत. चहासोबत खाण्यासाठी पावसाळी वातावरणात आपले ब्रेड पकोडे तयार आहेत.